नमस्कार बालमित्रांनो, आज आपण तेनालीरामची गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे सोन्याचे आंबे. गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. राजा कृष्णदेवराय यांची आई गंभीरपणे आजारी पडली. वृद्धापकाळामुळे आणि शारीरिक व्याधीमुळे राज्यात उपलब्ध असलेल्या चांगल्यात चांगल्या औषधांना ती प्रतिसाद देत नव्हती. जेव्हा ती मृत्यूशय्येवर होती तेव्हा तिने ब्राह्मणांना आंबे दान करावेत अशी इच्छा व्यक्त केली होती. ती असे समजत होती की अशा प्रकारचे दान केल्याने तिला स्वर्ग प्राप्त होईल. पण काही दिवसातच आपली इच्छा पूर्ण न करता तिचा मृत्यू झाला. तिची इच्छा अपूर्ण राहण्यामागचे कारण म्हणजे तो आंब्याचा हंगाम नव्हता. संपूर्ण राज्य महाराजांच्या आईच्या मृत्यूमुळे दुःखात बुडाले होते. राजाला अत्यंत वाईट वाटत होते की तो आपल्या आईची इतकी साधी आणि शेवटची इच्छा पण पूर्ण करू शकला नाही. त्याला काळजी वाटत होती की जोपर्यंत आपल्या आईची शेवटची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तिच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. त्यानंतर राजाने राज्यातील सर्व विद्वान ब्राह्मणांना बोलविले आणि आपल्या आईच्या शेवटच्या इच्छेबद्दल सांगितले. त्यावर काही वेळ शांत राहून ब्राह्मण बोलले, महाराज, हे तर खूपच वाईट झाले. शेवटची इच्छा पूर्ण नाही झाली तर त्यांना मुक्ती मिळणार नाही व त्यांचा आत्मा भटकत राहील. महाराज, तुम्हाला त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी उपाय करावा लागेल. तेव्हा महाराजांनी आईची अंतिम इच्छा पूर्ण करण्याचा उपाय विचारला. ब्राह्मण म्हणाले, त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तुम्ही त्यांच्या पुण्यतिथीला सोन्याचे आंबे ब्राह्मणांना दान करा. राजा या गोष्टीला सहजपणे तयार झाला. आईच्या पुण्यतिथीला काही ब्राह्मणांना भोजनासाठी बोलविले आणि प्रत्येकाला एक सोन्याचा आंबा दान म्हणून दिला. जेव्हा हे तेनालीरामला समजले तेव्हा त्याच्या लगेच लक्षात आले की ब्राह्मण लोक राजाच्या भोळेपणाचा व साधेपणाचा फायदा घेत आहेत. त्यामुळे त्याने ब्राह्मणांना धडा शिकविण्यासाठी योजना तयार केली. काही काळानंतर तेनालीरामने ब्राह्मणांना निमंत्रण पाठविले. त्यात लिहिले होते की तेनालीराम पण आपल्या आईच्या पुण्यतिथीला दान करू इच्छित आहे, कारण त्याच्या आईची पण मृत्यूआधी एक इच्छा अपूर्ण राहिली होती. जेव्हापासून त्याला माहीत पडले आहे की आपल्या आईची इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्या आईचा आत्मा भटकत असेल, त्यामुळे तो खूप दुःखी होता व लवकरात लवकर आपल्या आईच्या आत्म्याला शांती मिळावी असे त्याला वाटत होते. ब्राह्मणाने विचार केला की तेनालीरामच्या घरी पण आपल्याला खूप जास्त दान मिळेल, कारण तो एक राजदरबारातील श्रीमंत माणूस आहे.
सर्व ब्राह्मण ठरलेल्या दिवशी तेनालीरामच्या घरी पोहोचले. तेव्हा तेनालीराम त्यांची वाटच बघत होता. ते ब्राह्मण आसनस्थ झाल्यावर तेनालीरामने सर्व दारे व खिडक्या बंद केल्या. कृपया थोडा वेळ प्रतीक्षा करा, मी काही तयारी करत आहे, असे बोलत तेनालीरामने काही लोखंडाच्या सळ्या आगीत ठेवल्या आणि त्यांना गरम करण्यास सुरुवात केली. पुरोहित व ब्राह्मण एकटक बघत होते. त्यांना काहीतरी विचित्र वाटत होते. त्यांना अशी अपेक्षा होती की तेनालीराम आपल्याला स्वादिष्ट भोजन आणि योग्य मानधन देईल, पण तिथे असे काहीही चिन्ह दिसत नव्हते. खूप वेळ वाट बघितल्यानंतर त्यांचा धीर सुटत चालला होता. त्यांच्यातील एक ब्राह्मण बोलला, तेनालीराम, तुझा उद्देश समजून घेण्यासाठी आम्ही अपयशी ठरलो आहोत. तू आम्हाला तुझ्या आईच्या पुण्यतिथीला संस्कार करण्यासाठी बोलविले आहे. आम्ही कधीचे निष्क्रिय बसलेलो आहोत आणि तू लोखंडी सळ्या गरम करीत आहेस. याचा आणि संस्काराचा काही संबंध नाही. नाही, याचा संबंध आहे, तेनालीराम बोलला. माझी आई संधिवाताच्या आजाराने त्रस्त होती. जेव्हा ती मृत्यूशय्येवर होती, ती खूप दुःख सहन करत होती. ती मला म्हणायची की लोखंडी सळई गरम करून दुखण्याच्या जागेवर लाव. त्यामुळे तिला खरोखरच आराम वाटायचा. एक दिवस तिच्या शेवटच्या दिवशी तिला संधिवाताचे बरेच झटके आले आणि तिने मला लोखंडी सळई गरम करून देण्यास सांगितली. मी सळई गरम करायला ठेवली. आणि गरम सळई तिला देण्याच्या आधी तिने प्राण सोडले. मला अतिशय वाईट वाटले की मी तिची शेवटची इच्छा पूर्ण करू शकलो नाही. तिचा आत्मा पृथ्वीवर नेहमी भटकत राहील. तो मुक्त करणे आवश्यक आहे. मला खात्री आहे की या गरम सळ्या तुमच्या सर्वांच्या शरीरावर लावल्यानंतर नक्कीच तिला आराम मिळेल व तिचा आत्मा मुक्त होईल. सर्व ब्राह्मण खूप नाराज झाले व मृत्यूला घाबरायला लागले. शेवटी ब्राह्मण म्हणाले, तेनालीराम, तू एक अतिशय हुशार व्यक्ती आहेस. तू अशी अपेक्षा कशी करू शकतोस की आमच्या शरीरावर गरम केलेल्या लोखंडी सळ्या लावल्याने तुझ्या आईच्या आत्म्याला मुक्ती मिळेल? या सिद्धांताला काही आधार नाही. तेनालीराम थोड्या रागात बोलला, जर राजाच्या आईच्या आत्म्याला तुम्ही सर्वांनी सोन्याचे आंबे घेऊन मुक्ती मिळू शकते, तर माझ्या आईच्या आत्म्याला तुम्ही गरम केलेल्या सळ्यांचे डाग लावून घेतल्याने मुक्ती का मिळू शकत नाही? आंब्याचे दान देणे ही राजाच्या आईची शेवटची इच्छा होती. तसेच लोखंडाच्या सळ्यांचे डाग घेणे ही माझ्या आईची शेवटची इच्छा होती. हाच तो फरक, पण दोघांमध्ये एकच साम्य आहे, ते म्हणजे आत्म्याची मुक्तता. हे ऐकून ब्राह्मण खूप नाराज झाले.
तेनालीराम ब्राह्मणांना म्हणाला, यावरून तुम्हाला धडा मिळालाच असेल. जर तुम्हाला तुमच्या कृतीची जाणीव झाली असेल तर तुम्ही राजांकडे जावे व त्यांच्याकडून घेतलेले सोन्याचे आंबे यांना परत करावे व त्यांची माफी मागावी. जेव्हा ते ब्राह्मण राजाकडे आंबे घेऊन गेले व त्यांनी घडलेला सर्व प्रकार राजाला सांगितला व माफी मागितली. राजाने तात्काळ तेनालीरामला बोलावणे पाठविले. तू असे का केले? राजाने विचारले. महाराज, हे ब्राह्मण तुमच्याविषयी निष्ठावंत नाही. त्यांनी तुमची फसवणूक केली आहे. जेव्हा ते राजाची फसवणूक करू शकतात तेव्हा ते तुमच्या राज्यातील सर्वसामान्य व्यक्तींची फसवणूक करू शकतात. मी हे असे फक्त त्यांना धडा शिकविण्यासाठी केले. मला फक्त त्यांचे हृदय परिवर्तन करायचे होते. राजा म्हणाला, तेनालीराम जे बोलला ते योग्य आहे. मी त्याच्याशी सहमत आहे. त्यानंतर राजाने ब्राह्मणांना सोन्याचे आंबे परत केले. राजा एकदा दिलेल्या वस्तू परत घेत नाही, परंतु भविष्यात कोणाचीही फसवणूक करू नका व लोभी बनू नका अशी सूचना ब्राह्मणांना केली. राजाने तेनालीरामला त्यांचे डोळे उघडल्याबद्दल बक्षीस दिले. धन्यवाद. गोष्ट आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.